हाय हॅलो फ्रेंड्स, तर आज ना सुट्टी आहे मुलांना, तर सुट्टी असल्यामुळे खूपच भांडणं मस्ती करतायत, तर त्यामुळे म्हटलं चला आज घरातली घरात ह्यांचा एक छोटासा गेम घेते.
हाय. Hello guys.
Hello guys.
तर चला आता एका एकापासून स्टार्ट करूया. आणि चला ह्याच्यामध्ये टाकायचं, ह्याच्यात सगळे उचलायचे आणि टाकायचे.
एक गेलाय शिवांचा.
एक आउट, एक आउट. आता दुसरा घे, चल. हा, तो नाही घ्यायचा.
तो नाही, हा बाजूला काढून ठेवायचा. पडता पडता वाचलाय हो शिवांचा.
दोन दोन
दोन गेले शिवांचे चान्स.
गेला, तो पण गेला. Out out out.
तीन चान्स गेले शिवांचे.
अरे वा, क्लॅप क्लॅप क्लॅप.
पण तीन चान्स गेले तर शिवांचे.
आता बघू तुझे, बघू आता.
हा,
तिथंच बस, खाली बस, खाली बस.
येतोय प्रॉफिट, प्रॉफिट येतोय. आता माझं तुझे
आता तुझे. हा,
उलट.
उलटा.
आयो,
अरे हे गेला, हे गेला, हे गेला, हे गेला, बाजूला कडा चला. अरे वा वा वा, क्लॅप क्लॅप, दीदीसाठी क्लॅप.
एक चान्स गेलाय माझा.
आता माझ,
शिवांशे तीन गेले. आता माझी बारी. हा, मी पण आहे.
हा नंतर माझ. हे लाव दोन.
ए देवा, मम्मीला जिंकून नको देऊ.
हा,
आता बघूया मम्मी काय करते. एक चान्स गेला.
दोन चार दिले, दोन दिले.
एक एक गेला, एक एक असतो.
हा, एक गेला.
मम्मीचा तर पहिल्यांदाच एक चान्स गेला. आता चान्स.
दोन दिले तुझे.
तीन चार.
आता एक राहिला.
अरे चार चार. चला आता दुसऱ्या गेमला स्टार्ट करूया. चला आता काय करायचंय तर मनोरा रचायचा आहे. सगळ्यात मोठा ज्याचा होईल तो विजय.
शिवांश, हे दोन जरा जवळ जवळ ठेव. बस, आता वरती एक ठेव. इथं एक राहिला तुझा.
चला फास्ट.
शिवांशचे तीन, शिवांशने पाच येत केले, पण मी सहा येत करणार आहे. बघूया, पण पडलं नाही पाहिजे. चला, शिवांशचा टावर कंप्लीट होणारच आहे. झालं शिवांश.
अरे वा, ठीक आहे. क्लॅप करा, क्लॅप करा, शिवांसाठी क्लॅप करा. स्वरा. चल पटपट लावायची, फास्ट.
झाला माझा टावर कंप्लीट.
अरे वा, आता माझी बारी हा.
मम्मा, तू एका जागेवर दोन ठेवलेत.
थांब रे तू.
मला तर वाटतं मम्मी माझी नकल करूनच माझी नकल बघूनच करतेय.
पडला. ते चालू.
मम्मीचे दोनच राहिले.
दोन.
मम्मा, तुझे किती ग्लास शिल्लक राहिलेत?
दोन.
दोन. गेमला सुरुवात झालेली आहे. तर पहिला राऊंड चला बंदुकीने उडवायचा. तीनच राऊंड भेटणार, तिघांना एक एक राऊंड भेटणार. हा, तर स्वरापासून सुरुवात आहे. स्वरा चल तुझा मार. अरे वा वा वा, एक गेला. अरे वा, मागं सरक जरा. हा, तिसरा गेमची बारी. शिवांश चालू, स्टार्ट. अरे एक गेला, एक चान्स गेला. आता दुसरा.
येलो कलरचा डबल चान्स नाही शिवांश.
नाही, दुसरा गेला.